नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन YouTube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Konkan aani Gavran Recipe. तर आज आपण करणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते पहिल्यांदा आपण पाहून घेऊयात. नारळ आपण किसून घेतलेला आहे, एक अख्खा मोठा नारळ घेतलेला आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथे, तेल, खसखस, वेलची पावडर जी आपण साखरेसोबत बारीक करून घेतलेली आहे, मीठ, मनुके, दोन ते चार बदाम जे आहेत ते आपण असे बारीक कट करून घेतलेले आहेत, तीळ, खायचा रंग आणि गूळ. चला तर मग पहिल्यांदा आपण चव तळून घेऊयात. पहिल्यांदा आपण त्यामध्ये घालून घेतोय गूळ. हे बघा, लगेचच गुळाचा असा पाक तयार झालेला आहे, आपण पाहू शकता. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत तीळ अर्धी वाटी, बदाम जे आपण तोडून घेतलेले आहेत, मनुके, खसखस, वेलची पावडर दोन छोटे चमचे, थोडासा खायचा रंग. आता त्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊयात. सगळं सारण असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स सुद्धा वापरू शकता. तर तयार झालेली आहे आपली चव म्हणजेच सारण. तर आता आपण पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळून घेण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं उकळतं म्हणजे गरम गरम असं तेल घालतो, तर ते आपण त्या पिठात पहिल्यांदा घालून घेऊयात. चवीपुरतं थोडंसं मीठ. आता आपण हे मळून घेऊयात पीठ. पाणी घालून आता पीठ मळून घेऊयात. थोडंसं कडवलेलं म्हणजेच गरम तेल घातलं ना तर आपल्या ज्या करंज्या असतात त्यात खुसखुशीत होतात.
हे पहा, कणिक मळून झालेलं आहे. तर गोळे करून घेण्यासाठी आपण असं करून घेणार आहोत, म्हणजे एक समान गोळे होतील. हे बघा, असे गोळे करून घेऊयात. असे आपण सगळे पापड जे आहेत पापडाच्या आकाराचे गोल करून घेतलेले आहेत. आता आपण ते सारण भरून घेऊयात आणि त्याची करंजी तयार करूयात. असं आपण सारण भरून घेऊयात. जरा जास्तच भरा, म्हणजे करंजी कशी टुमदार होईल, नाहीतर ती आतून पोकळ राहते. अशा आपण भरून घेतलेल्या आहेत. असे आपण दाबून घेणार आहोत.
आपण पाहू शकताय अशा करंज्या आपण सगळ्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. इथे आपलं तेल गरम होत आहे. अशा आपण तळून घेऊयात, थोड्याशा लालसर करूयात. अशाच आपण सगळ्या करंज्या तळून घेऊयात.
तयार झालेल्या आहेत आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या, आपण पाहू शकता, क्रिस्पी आणि छान. तुम्हाला जर आमची video आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.